अक्कलकुवा पंचायत समिती गटविकास अधिकारी व सहायक लेखापाल रंगेहात अटक अंगणवाडी इमारतींच्या केलेल्या कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी सव्वीस हजार लाच स्वीकारताना अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वर्ग एक विजय लोंढे सहायक लेखापाल रवींद्र सुखदेव लाडे यांना रंगेहात पकडण्यात आले असून अक्कलकुवा पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय या घटनेतील तक्रारदार यांनी पंचायत समिती अक्कलकुवा व ग्रामपंचायत डाब अंतर्गत एकूणच तीन अंगणवाड्यांचे बांधकाम पूर्ण केले आहे नमूद तिन्ही कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तक्रारदार यांनी आलोसे रवींद्र लाडे यांना वेळोवेळी पाठपुरावा केला परंतु तक्रारदार यांची बिलाची रक्कम आलोसे यांनी ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केली नाही यानंतरही तक्रारदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला असता आलोसे यांनी तक्रारदार यांच्या एका कामाचे बिल दोन लाख शेचाळीस हजार आठशे पन्नास रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केले जे तक्रारदार यांना त्यांच्या बँक खात्यात मिळाले परंतु आलोसे रवींद्र लाडे यांनी तक्रारदार यांचे एक बिल काढून दिल्याचा मोबदला व उर्वरित दोन बिलांची रक्कम काढण्यासाठी अशा एकूण तीनही बिलांच्या रकमेबाबत तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी आठ हजार रुपयाची मागणी केली आलोसे गट विकास अधिकारी विजय लोंडे यांच्यासाठी अठरा हजार रुपयाची मागणी केली पंचा समक्ष केलेला सापळा कारवाई दरम्यान आलोसे रवींद्र लाडे यांनी आठ हजार रुपये लाचेची रक्कम तक्रारदार यांच्याकडून स्वीकारली तसेच आलोसे विजय लोंडे यांनी तक्रारदार यांच्याकडून अठरा हजार रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारली आलोसे रवींद्र लाडे यांच्यामार्फत तक्रारदार यांच्याकडून लाज मागण्याच्या व लाच स्वीकारण्याच्या कृतीस प्रोत्साहन दिले म्हणून अक्कलकुवा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला सदर कारवाई लाच वृत्त विभागाचे पोलीस उपाधीक्षक राकेश चौधरी विलास पाटील विजय ठाकरे देवराव गावीत हेमंत कुमार महाले सुभाष पावरा नरेंद्र पाटील जितेंद्र महाले यांच्या पथकाने केली ब्युरो रिपोर्ट अक्कलकुवा